ज्ञानप्राप्ती यूट्यूब चॅनलवर तुमचं स्वागत आहे. किती शोभून दिसतो या माझ्या गौरीचा गणपती, किती शोभून दिसतो या माझ्या गौरीचा गणपती. गळ्यामध्ये घालते दुर्वा जास्वंदीची कंठी, गळ्यामध्ये घालते दुर्वा जास्वंदीची कंठी. भावानी करते गणरायाची मी भक्ती, मन भावेनी करते गणरायाची भक्ती. आनंदाला आज आलिया भरती, आनंदाला आज आलिया भरती. किती शोभून दिसतो या माझ्या गौरीचा गणपती, किती शोभून दिसतो या माझ्या गौरीचा गणपती. गळ्यामध्ये घालते दुर्वा जास्वंदीची कंठी, गळ्यामध्ये घालते दुर्वा जास्वंदीची कंठी. तू आहे रे मंगलमूर्ती, तुझी काय सांगू मी कीर्ती. तू आहे रे मंगळमूर्ती, काय सांगू तुझी कीर्ती, काय सांगू तुझी कीर्ती. माया लावली भक्तावरी तूच कृपेची सावली, माया लावली भक्तावरी तूच कृपेची सावली, तूच कृपेची सावली. किती शोभून दिसतो या माझ्या गौरीचा गणपती, किती शोभून दिसतो या माझ्या गौरीचा गणपती. गळ्यामध्ये दुर्वा जास्वंदीची कंठी, गळ्यामध्ये दुर्वा जास्वंदीची कंठी. एकवीस मोदकाचा तुला मान, वीस खातात रे गण. एकवीस मोदकाचा तुला मान, वीस खातात रे गण. मोदकाचा तुला मान, एका मोदकाचा तुला मान, काय सांगू तुझे गुणगान, काय सांगू तुझे गुणगान. शोभून दिसतो या माझ्या गौरीचा गणपती, किती शोभून दिसतो या माझ्या गौरीचा गणपती. गळ्यामध्ये घालते दुर्वा जास्वंदीची कंठी, गळ्यामध्ये घालते दुर्वा जास्वंदीची कंठी. किती शोभून दिसतो या माझ्या गौरीचा गणपती, किती शोभून दिसतो या माझ्या गौरीचा गणपती. गळ्यामध्ये घालते दुर्वा जास्वंदीची कंठी, गळ्यामध्ये घालते दुर्वा जास्वंदीची कंठी. गणपती बाप्पा मोरया. धन्यवाद.